हे आपल्याकडे ताई 750 पासून सुरू आहे. धोतीवर पण वापरू शकतो हे जॅकेट. हे फुल स्लीव्सचे पण जॅकेट आहे आपल्या.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता गणेश फेस्टिवल संपलेला आहे आणि तर आता सगळ्यांना वेध लागलेले आहेत नवरात्राचे. नवरात्र म्हटलं की दांडिया आला, गरबा आला आणि गरबा खेळण्यासाठी, दांडिया खेळण्यासाठी आपणाला लागतात chaniyacholi, ज्वेलरी, त्याचसोबत kedia. आणि हे सगळं तुम्हाला कुठे मिळणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे. तर आज मी आलेली आहे पुण्यातील Raviwar Peth होलसेल मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं Jayshri Garments चनिया चोलीचं आपण कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. यांच्याकडे लहान मुलांच्या chaniyacholi, जॅकेट्स, lahenga, त्याच्यामध्ये तुम्हाला kedia, या सगळ्या व्हरायटी या ठिकाणी मिळणार आहेत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्राइस रेंज काय स्टार्ट होतात हे पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर फ्रेंड्स, आता आपल्याला इथल्या व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत सर्वेश दादा आहेत. नमस्कार दादा, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नमस्कार ताई. नमस्कार प्रेक्षकांनो. आपल्या दुकानाचं नाव Jayshri Garments आहे. आपलं दुकान रविवार पेठेत Ramsukh Market च्या समोर आहे. आपलं हे दुकान 40 वर्ष जुनं आहे, म्हणून तुम्हाला इथं व्हरायटी भरपूर खात्रीशीर भेटणार आहे.
ओके ओके,
आपण व्हरायटी बघायला सुरुवात करू आपण.
नक्की.
ताई 750 पासून सुरू आहे आणि आपलं एक वैशिष्ट्य आहे, आपल्याकडे रेट एकदम होलसेल भेटतील.
ओके, हो बरं.
म्हणजे तुम्हाला हे बाजारात हे या रेटमध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही ताई. ही एवढी आपली खात्री देतोय ताई.
हे फार सुंदर. आणि हे सगळ्या चनिया चोलीच्या व्हरायटी यांनी इथं डिस्प्लेमध्ये ठेवलेल्या आहेत. आपण एक एक करून पुढे बघणार आहोत. बघा, ही पुढची व्हरायटी.
बघा, ही एक पुढची व्हरायटी बघा ताई. ही एक ब्लाऊज आहे, हा त्याचा ghagara आहे आणि त्याला ओढणी आहे.
ओके. अच्छा, कॉन्ट्रास्टमध्ये दुपट्टा दिलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, सिक्वेन्स आणि ग्लिटर वर्क आहे.
हो
एकदम खात्रीशीरपणे तुम्हाला यांच्याकडे अशा प्रकारच्या chaniyacholi मिळणार आहेत.
बरोबर.
पुढे लहान मुलांच्या असतील, मोठ्यांच्या असतील, सगळ्या साईजमध्ये या ठिकाणी हे अवेलेबल आहे.
आणि तुम्हाला ग्रुपसाठी पाहिजे तर ग्रुपसाठी पण आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहे.
ओके,
आणि तुम्हाला एका टाईपचे 20-20 25-25 पीस पण भेटेल, क्वांटिटीवर भेटेल.
क्वांटिटीमध्ये पण मिळतात.
हो, तुम्हाला होलसेल भावात भरपूर व्हरायटी भेटेल.
बरं, हां, बरं.
आता ही पण एक पुढची व्हरायटी आहे, याला पण छान काम केलं आहे, मिरर वर्क आहे पूर्ण हे.
अच्छा, फुल मिरर वर्क मध्ये. आणि याचा घेर पण बघू शकताय तुम्ही, समोर दिसतोय तुम्हाला, घेर पण भरपूर दिलेला आहे आणि सगळ्या साईजसाठी हे येऊन जातो.
हो हो, येऊन जातो मॅडम. आणि ब्लाऊजवरती पण वर्क आहे बघायचं.
अच्छा.
आणि ही ओढणी कॉन्ट्रास्ट. ही पॅटर्न हा लेहऱ्यामध्ये आहे. ही लेहऱ्यामध्ये पण पॅटर्न एकदम छान भेटेल. घेर पण छान आहे याचा. खाली बॉर्डर पण त्याला मस्त दिली आहे पूर्ण एकदम.
वाव, मस्त ब्रॉड बॉर्डर आहे.
दुपट्टा आएगा, दुपट्टे में बॉर्डर आएगा पूरा एकदम।
हो, आणि दुपट्टा पण छान आहे त्याला. दुपट्ट्यावर पण बॉर्डर आहे त्याला पूर्ण.
अच्छा, दुपट्टा बघू शकताय, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लॅक कलरचा दुपट्टा दिलाय आणि याला बॉर्डर अशी छान दिलेली आहे.
राईट.
फार सुंदर असा हा चनिया चोलीचा पॅटर्न आहे.
कवडीचं पॅटर्न आहे हा.
बरोबर बरोबर.
हा पण एक लेटेस्ट पॅटर्न आहे आता हा.
खूप चालतात असे.
हो, मल्टी कलर.
आणि हा चोलीचा पॅटर्न आहे याच्यामधला.
राईट.
याला असे पॉपअप्स पण दिलेले आहेत खालती आणि पूर्ण मिरर वर्कनी भरगच्च आहे.
बैक साइड में प्रिंट आएगा, ऐसा आएगा।
अच्छा.
बॅक साईडला पण प्रिंट आहे त्याला बघा, तुम्ही बघू शकताय.
आणि 700 750 पासून तुम्हाला 1.5 2 2,500 पर्यंत अशा व्हरायटी मिळणार.
भरपूर व्हरायटी, भरपूर व्हरायटी आहे. जेवढ्या लवकर येणार तुम्हाला तेवढी व्हरायटी बघायला भेटणार, कारण स्टॉक लवकर संपतो ताई.
नक्कीच.
कारण मागच्या वर्षी पण खूप कस्टमर थोडे नाराज झाले का ते थोडे लेट आले होते, म्हणून आता यावर्षी स्टॉक भरपूर ठेवला आहे.
हां हां.
आणि जेवढ्या लवकर येईल तुम्हाला व्हरायटी म्हणजे भरपूर भेटेल तुम्हाला बघायला.
व्हरायटी भरपूर मिळतील आणि पाहिजे तसं सिलेक्शन पण करता येईल.
Right right right. आणि याच्यासोबत तुम्हाला म्हणजे असं नाही का तुम्हाला फक्त ghagara भेटणार, त्याच्यासोबत ज्वेलरी पण आहे, वेगळे टाईपचे जॅकेट्स आहे, टॉप म्हणजे दुपट्टा आहे,
ओके.
फक्त स्कर्ट
फार सुंदर.
फक्त स्कर्ट्स पाहिजे फक्त स्कर्ट्स पण आहे.
अच्छा, ऑप्शन भरपूर आहेत.
भरपूर व्हरायटी, भरपूर व्हरायटी आहे.
इथे बघू शकता अशा नॉट वगैरे, हां नॉट दिलेले आहेत.
फक्त ब्लाउज पाहिजे, ब्लाउज पण नाही.
फार सुंदर व्हरायटी आहे.
कलर्स पण सगळे छान आहे, कलर सगळे गॅरंटेड आहे, सगळे फास्ट कलर्स आहे एकदम.
अच्छा.
हे बघा मागे पुढे काम आहे याला, हे बघू शकता तुम्ही असं बॅक फ्रंट दोन्ही साईडला काम आहे याला.
अच्छा, बॅक फ्रंट आहे. आणि असं इथे पण ह्याला पण पट्ट्याला पण दिलेलं आहे असं मस्त.
राईट. हे पण, हा पण कलर काहीतरी नवीन आला, सुरेख आलाय.
मिरर वर्क,
मिरर, पूर्ण
मिरर वर्क आहे पूर्ण हा.
कली कट वर्क,
मिरर वर्क आणि कटवर्क आहे.
हो, कट वर्क आहे.
कली कट वर्क
कटवर्क बॉर्डर दिलेली आहे. फार सुंदर, थोडासा हटके दिसतोय हा पॅटर्न.
राईट. हो हो, हे त्याचा ब्लाऊज आहे.
आणि इथे कमरेला पण असा छान वर्क दिलेला आहे बेल्टला.
ब्लाऊजला पण मागे पुढे काम दिलेलं आहे पूर्ण.
अच्छा, मस्त, फार सुंदर.
आणि दुपट्टा पण लेहरियाचा दिला त्याला.
अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा.
काहीतरी युनिक व्हरायटी आहे. राईट. हे बघू शकता तुम्ही,
तुम्हाला गरब्यासाठी अशा प्रकारचे जर chaniyacholi लागत असतील किंवा काही फोटोशूट असेल, रील बनवण्यासाठी पाहिजे असतील तर तुम्ही नक्की Jayshri Garments Raviwar Peth या ठिकाणी व्हिजिट करा. तुम्हाला अशा प्रकारच्या chaniyacholi अगदी स्वस्तामध्ये मिळणार आहेत.
हे बघू शकता.
पुण्यातील एकमेव शॉप आहे ज्या ठिकाणी तुम्हाला चनिया चोलीच्या भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे.
याचा घेर बघा, याचा 12 मीटरचा घेर आहे, पूर्ण
12 मीटर का
पूर्ण 12 मीटरचा घेर.
मीटरचा घेर आहे. हो,
वाव, व्हेरी नाईस. आणि पूर्ण कवड्याचं या ठिकाणी डिझाईन केले.
म्हणजे गरबा करताना किंवा दांड्या खेळताना एकदम त्याचा घेर छान दिसेल एकदम.
हा, फुलतो पूर्ण.
फ्रंट बैकला सेम होगा.
आणि याला मागे पुढे छान व्हरायटी आहे.
अच्छा, हा हा, बॅक साईडला.
सेम मागे पण डिझाईन तसं सेम डिझाईन दिली आहे. असं नाही का पुढे फ्रंटला लेस दिली, याला फ्रंट बॅक पण लेस दिलेली आहे.
आणि हे ब्लाऊज फार सुंदर ब्लाऊज दिलेला आहे.
हो, त्याचा ब्लाऊज हा.
ब्लाऊजला पण फुल वर्क आहे.
आणि पॅटर्न पण नवीन आहे ब्लाऊजचं पण, काहीतरी युनिक पॅटर्न आहे.
अच्छा, हा, मस्त फॅन्सी आहे.
येस. ओढणी का ही जशी ओढणी आहे.
हा पण एक कलर काहीतरी हा नवीन पॅटर्न आत्ता आला आहे यावेळेस.
अच्छा.
हा जॅकेट पॅटर्न म्हणतात त्याला पण.
हम्म हम्म.
याला जॅकेट पण दिलं आहे.
अच्छा, ब्लाऊज वेगळं आणि जॅकेट वेगळं.
जॅकेट वेगळं आहे, राईट.
ओके, हा कन्सेप्ट छान आहे.
हा जॅकेट आहे. हो, यावेळेस काहीतरी नवीन प्रेक्षकांसाठी हा नवीन असं पॅटर्न दिलेलं आहे.
हम्म हम्म. नक्कीच, फार सुंदर.
ब्लाऊज, जॅकेट,
आणि ब्लाऊज पण असं पॅडेड दिलेला आहे, क्वालिटी छान आहे ब्लाऊजची पण, स्टिचिंग वगैरे मस्त.
हां, आणि सगळं अस्तर बिस्तर लावून शिवलेलं त्याला.
हा, अस्तर लावून शिवलेला आहे.
हां, हो.
एरवी पण वापरू शकता ब्लाऊज हे.
आणि याचा ghagara पण 12 मीटरचा घेर आहे याला.
वाव. आणि स्कर्ट बॉर्डर पूर्ण हे दिसते वर्क.
पुरं कच्चे वर्कमध्ये
हो, फार सुंदर आहे हा. कळीदार आहे मस्त, फार सुंदर.
हो,
आणि पूर्ण मिरर वर्क वगैरे दिलेला आहे. फार सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे कापड.
मेन कापडची क्वालिटी छान आहे मॅडम, म्हणजे असं नाही का टोचणार नाही, म्हणजे सॉफ्ट आहे एकदम.
हो, सॉफ्ट आहे आणि विथ लाइनिंग आहेत सगळे. तुम्हाला lahenga या ठिकाणी बघू शकताय.
हा पण एक हा पण नवीन आता स्टाईल आला लेटेस्ट आता, डिजिटल प्रिंट.
वाव, फार सुंदर न्यू कन्सेप्ट आहे या वर्षीचा. तुम्ही बघू शकता डिजिटल प्रिंट मध्ये या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी चनिया चोलीचा पॅटर्न आलेला आहे.
हो, आणि पूर्ण मेन 12 मीटरचा घेर आहे याला पण.
अच्छा, 12 मीटरचा.
हो, याला ब्लाऊज बघू शकता तुम्ही, असं असं दांड्या खेळताना मुली दिसली असे डिजिटल प्रिंटमध्ये आहे.
हा, अच्छा.
गरबा खेळताना तसं स्टाईल आहे तशी बघा, आता डिजिटल प्रिंट आहे.
ब्लाऊजवर पण डिजिटल प्रिंट आहे मस्त.
हो
बॅक साईडला नॉट वगैरे दिलेले आहे त्याला पण.
हो हो हो.
अशा ब्लाऊजचा पॅटर्न छान आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा.
आणि ओढणी पण छान आहे याची. बाहेरपेक्षा तुम्हाला नक्की स्वस्त भेटणार ताई. तर सगळ्यांनी लवकर, जेवढ्या लवकर येईल तेवढ्या लवकर या, कारण स्टॉक लवकर संपतोय
खरंच फार सुंदर कलेक्शन आहे.
आणि आम्हाला कोणाला नाराज करायला आम्हाला आवडत नाही.
अरे वा, मस्त.
तिचं पण घेत 9 मीटर तिचं पण फुल.
हे 9 मीटरचं घेर आहे, हे बघू शकता तुम्ही असं
अच्छा, 9 मीटरचा घेर, पूर्ण फ्लेअर.
घेर. हो हो
आणि हा ब्लाऊज त्याच्यावरचा फार सुंदर, एक नंबर पीस आहे हा पण. आणि असे कलरफुल मस्त दिसतात नवरात्रामध्ये, फार छान.
हो, एकदम मस्त एकदम.
एवढा व्हरायटी आपण एवढा आपण दाखवू शकत नाही.
आपण हे बघा, हा पण एक छान आहे असं पॅटर्न,
हा, हाफ हाफ डिझाईन दिसते.
हाफ हाफ डिझाईन याला 50-50 म्हणतो आपण.
अच्छा.
त्याला तीन टाईप तुम्हाला वापरता येतील.
तुम्ही 3 टाईपमध्ये घालू शकता तुम्ही हे पॅटर्न.
एक असा टाईप येईल तुम्हाला
एक सरळ, हे बघा, हे बघा, हे तुम्ही
3 in 1.
3 in 1.
3 in 1, हे
एक असा टाईप
वा.
बघा, हे तुम्ही असं घालू शकता.
वापरता येतो,
तुम्ही एकदा फ्रंटला घेऊ शकतो,
अच्छा, हे फ्रंटला घेऊ शकतो.
फ्रंटला घेऊ शकतो आणि एक
म्हणजे 3 दिवस तुम्ही 3 टाईपने प्रकार घालू शकता.
अच्छा.
असा घेऊ शकता तुम्ही.
एक तुम्ही असं पण घालू शकता एक दिवस,
हा हा हा.
3 in 1
3.
आणि एक कधी 50-50.
अच्छा, म्हणजे व्हरायटी एकाच ह्याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी टाईप आपल्याला करता येईल.
Right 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 right.
खूप सुंदर, छान.
आणि याचा ब्लाऊज पण बघू शकता, फुल भरलेला ब्लाऊज आहे.
हा, हेवी आहे.
हां, हेवी. आता हा यावेळेस काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आहे.
कॉटन,
हे जयपुरी कॉटनवर आम्ही ghagara बनवले दांडियासाठी स्पेशल.
अच्छा.
आणि कोणाला म्हणजे ते टोचणारा आवडत नाही, म्हणजे कोणाला चुकतं, हां, त्यांच्या कोणाला स्किनचा प्रॉब्लेम असतो, तर त्या हिशोबाने आम्ही हे सॉफ्ट कॉटनमध्ये आपण बनवलेलं आहे, तयार केलेलं आहे.
हा, सिम्पल सोबर बऱ्याच जणांना आवडतं. राईट. हो, आणि
त्याचे पण फुल घेर आहे.
फुल घेर याचा पण एकदम,
सिम्पल सोबर ज्यांना पाहिजे, झंकी पंकी नकोय त्यांच्यासाठी.
हो, एकदम लाईट वेट, एकदम लाईट वेट आहे, विथ लाइनिंग आहे.
हो, लाईट वेट आणि विथ लाइनिंग आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
हो, राईट,
छान आहे आणि कपड्याचं क्वालिटी एकदम बेस्ट आहे या.
छान आहे, प्युअर कॉटनमध्ये. त्याची ओढणी पण फुल 3.5-3 मीटरची ओढणी आहे.
बर.
तुम्ही ओढणी बघू शकता किती मोठी ओढणी आहे.
हे ओढणी मस्त पॅटर्न केलेला आहे, छान.
ही त्याची ओढणी आहे आणि त्याचा हा ब्लाऊज आहे.
खूप व्हरायटी आहे तिथे आल्याच्या नंतर आणखी भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील.
बघा, एक हा पॅटर्न लेहरिया पॅटर्न आहे, हा ब्लाऊज आहे हा
अच्छा, बॅक साईडला डिझाईन आहे.
बॅक साईड, येस.
बांधणी दुपट्टा आहे.
आणि त्याचा दुपट्टा पण बांधणीचा आहे ना, दुपट्टा बांधणीचा आहे. आणि हा स्कर्ट आहे त्याचा लेहरिया मल्टी कलर.
आणि हा
आणि हा 9 मीटरचा घेर आहे. हा पण एक छान आहे बघा असं पॅटर्न.
व्हाईट,
ज्यांना हा व्हाईटचं क्रेज वेगळंच असतं आणि व्हाईट घातल्यावर एकदम सुरेख दिसतात.
हा सुरेख दिसतं फार. आणि पूर्ण मिरर वर्क आहे.
हो, पूर्ण मिरर वर्क आहे. जसं तुम्ही घेर बघू शकता व्हाईटमध्ये. हा बघा, खूप क्रेज असतं व्हाईटची.
हा हा अच्छा
हे आता 9 मीटरचा घेरा आहे आणि सगळं मिरर वर्क डिझाईन आहे आणि मागे पुढे काम आहे याला.
अच्छा, पूर्ण फ्रंट बॅक.
फ्रंट बॅक आहे बघा, मागे पण जरा मस्त काम दिलं त्याला.
आणि ह्याची बॉर्डर पण अशी हेवी दिलेली आहे, हेवी बॉर्डर आहे, मस्त.
हो, फुल हेवी बॉर्डर आहे. हो, म्हणजे कुठल्या स्पर्धामध्ये तुम्ही हा घालून जाणार तर तुमचा नक्की पहिला नंबर येणार आहे.
पहिला नंबर येणार आहे.
हो. <laughs>
<laughs>
हा पण एक या स्टाईल नवीन आत्ता यावर्षी नवीन पॅटर्न आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
हे बघा, हे डिझाईन्स तुम्ही दाखवते, एलिफंट्स म्हणजे एम्ब्रॉयडरी सगळे हे.
फार सुंदर.
हो, काहीतरी नवीन ब्लाऊज दिलं यावेळेस.
प्लेन मध्ये आणि हेवी ब्लाऊज आणि Border दिलेली आहे याची.
Heavy blouse, right. 3/4 blouse आहे हा, 3/4 स्लीव्ज आहे. आणि याला हे स्कर्ट बघा, स्कर्ट खूप छान दिलं याला.
अच्छा.
बॉर्डर पण हेवी बॉर्डर दिली त्याला आणि घेरा पण मोठा आहे, 9 मीटरचा घेरा आहे.
हा, 9 मीटरचा घेर आहे, बघू शकता किती सुंदर दिसतोय. कुठल्याही तुमच्या मैत्रिणींना वगैरे असं सिंगल पीस मध्ये भरपूर पीस पाहिजे असतील तुमच्या ग्रुपसाठी तर तुम्ही यांच्याकडे येऊ शकता.
हो,
असा कॉन्ट्रास्ट मध्ये व्हाईट कलरचा दुपट्टा दिलाय.
दुपट्टा दिलाय हे. हो,
ज्वेलरी पण यांच्याकडे मिळणार आहे तुम्हाला.
आता हा बघा एक युनिक कॉन्सेप्ट आहे. हा 16 मीटरचा घेरा आहे ताई.
वाव, क्या बात है, रेनबो.
हा 9 नाही, 10 नाही, 12 नाही, टोटल 16 मीटरचा घेरा आहे हा. मल्टी कलर, मल्टी कलर मध्ये.
वाव, क्या बात, खूप सुंदर, मला फार आवडलेला आहे हा. तुम्हाला जरी पाहिजे असेल तर लवकरात लवकर या, तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये हा पीस मिळणार आहे.
हो,
प्लस त्याच्यात ब्लाऊज पण फॅन्सी
आणि ब्लाऊज पण बघा, ब्लाऊज पण छान दिलं त्याला एकदम,
ब्लाऊज दिलेला तुम्ही.
अच्छा, आणि कपड्याची क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे, सॉफ्ट कॉटन मध्ये आहे.
खूप छान आहे. हो, आणि ओढणी पण छान दिली आणि ओढणी पण एकदम छान दिली, प्युअर कॉटनची दिली आहे, तुम्ही बघू शकता असं.
प्युअर कॉटनचे दुपट्टा दिलेला आहे.
कॉटनची दुपट्टा.
हो, दुपट्टा एकदम छान दिला त्याला.
अच्छा,
दुपट्टा बघा पूर्ण छान दिला त्याला कॉटनचा आणि पूर्ण मिरर वर्कमध्ये आहे.
कॉटनचा दुपट्टा, फारच सुंदर व्हरायटी आहे, एक नंबर पीस आहे ह्या.
हे स्पेशली ब्लॅक लवर्ससाठी आहे, ज्यांना ब्लॅक खूप आवडतो.
वाव, सुपर.
तर हा खूप लेटेस्ट पॅटर्न आत्ता आला आहे ब्लॅकमध्ये. याला 3/4 स्लीव्ज दिली ब्लाऊजला, ब्लाऊजला पण डिझाईन दिली वर्क.
फार.
आणि याचा ghagara पण बघा तुम्ही, ghagara बघा 9 मीटर 10 मीटरचा ghagara आहे याचा,
अच्छा,
फुल ghagara मोठा आहे याचा.
फुल घेरदार आहे.
हो, घेरदार आहे आणि याला मागे पुढे काम आहे, असं नाही का फक्त फ्रंटला आहे.
अच्छा,
हे बघू शकता तुम्ही, असं
फ्रंट बॅक पूर्ण असं काम आहे,
बॅक फ्रंट दोन्ही कव्हर केलं त्याला, एकदम छान आहे.
फार सुंदर पॅच वर्क आहे.
आणि याची ओढणी पण मेन खूप छान दिली, ओढणी पण फुल भरलेली दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता असं ओढणीला असं हे बुट्टे दिले आहे.
छान सुंदर. आणि ह्याच्यावर असं मस्त लेस वगैरे दिलेली आहे ब्लाऊजला.
राईट.
अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज आणि पॅटर्नच पूर्ण छान आहे.
हां हो
आणि तुम्हाला असा सिंगल जरी 20-25 पीस मध्ये सिंगल कलर मध्ये पाहिजे असतील, 20 पीस क्वांटिटी, 25 पीस क्वांटिटी, तर तुम्हाला जयश्री गार्मेंट्समध्ये मिळतील. त्यांना कॉन्टॅक्ट करा, ऑनलाईन सुद्धा पाठवतील ते.
हो ताई.
हे बघा, हा पण छान मल्टी कलरमध्ये आत्ता आला लेटेस्ट, बघू शकता तुम्ही. हे पॅटर्न मिरर वर्कमध्ये आहे. हा तिचा दुपट्टा आहे आणि हा त्याचा ghagara पॅच वर्कमध्ये आहे.
अच्छा, हा पॅच वर्क, पॅच वर्कमध्ये मस्त पॅचवर्कचा हा lahenga आहे, तुम्ही बघू शकताय ghagara.
हो. हो,
असे पॉपअप्स दिलेले आहेत आणि असे मिरर वर्क केलेलं आहे.
राईट,
छान हेवी आहे एकदम छान.
हेवी आहे एकदम.
अच्छा, आणि हा कॉन्ट्रास्टमध्ये दुपट्टा, हे दुपट्टा पण अगदी हेवी दिलेला आहे, मस्त बॉर्डर वगैरे.
ओ दुपट्टा, राईट. हा अजून एक ब्लॅक आला लेटेस्ट पॅटर्न हा, हिला मागे पुढे काम दिलेलं आहे,
अरे वा, छान. हा.
बघू शकता तुम्ही असं. हे त्याची ओढणी आहे, कॉन्ट्रास्ट ओढणी आहे, ओढणी पण फुल भरलेली आहे. मी तुम्हाला मोठ्या ताईंसाठी दाखवलंय, आता हे लहान मुलांसाठी बघा, अशी व्हरायटी भरपूर आहे.
अच्छा, वाव, किती महिन्यापासून मिळतं मग हे?
हे आपल्याकडे 6 महिन्यापासून सुरू आहे ताई, 6 मंथ्स, 6 मंथ्सपासून तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला इथं.
वाव, क्या बात है.
हे तुम्ही बघू शकता असं डिझाईन्स, व्हरायटीज, असं म्हणजे त्यांना न टोचणाऱ्यासारखं एकदम सॉफ्ट, कापड पण एकदम सॉफ्ट आहे.
अच्छा, हां, सॉफ्ट पाहिजे. हो. आणि काय स्टार्टिंग रेंजमध्ये मिळतात लहान मुलांचे?
हे तुम्हाला 200पासून सुरू आहे.
अच्छा, 200 रुपये पासून.
हो, 200पासून सुरू आहे. बघा तुम्ही पाहिजे हॉल्टरनेक पॅटर्न झाला, हा हॉल्टरनेक ब्लाऊज आहे त्याचा, आणि
ओके. म्हणजे चनिया चोलीची स्टार्टिंग प्राइस तुमच्याकडे 200 रुपये.
पासून सुरू आहे. हो, एकदम व्हरायटी भरपूर भेटेल तुम्हाला.
<laughs> मस्त. 200 पासून 3000 4000 रेंजचे आहे त्यांच्याकडे.
हो, हे बघा, हे असं लेहरिया लहान मुलांमध्ये छान पॅटर्न एकदम.
छान. 6 महिन्याच्या बाळापासून मोठ्या मुलांपर्यंत.
बघा बांधणी, ही बांधणी डिझाईन, हो, बांधणी डिझाईन.
आणि सोबत दुपट्टे पण दिलेले आहेत.
हो, ओढणी पण मोठी दिली आहे, ओढणी पण छान दिली त्याला.
अच्छा.
लहान मुलांना ओढण्या खूप आवडतात, म्हणून त्यांना ओढणी पण छान छान दिलेली आहे एकदम.
मदर डॉटर काही फोटोशूट वगैरे करायचं असेल तर घेऊ शकता तुम्ही.
हो, राईट.
सेम सेम
आणि असं बघा सिक्वेन्स वर्कमध्ये दिलं ब्लाऊज.
हां, सेम थीम. ह्याच्यातही भरपूर व्हरायटी असतील ना?
भरपूर भरपूर सगळी व्हरायटी दाखवू शकत नाही ताई, हे तुम्हाला जस्ट एक झलक दाखवली आहे.
हो, मस्त.
हे व्हरायटी भरपूर आहे.
आता हे सगळे मुलींचे दाखवलात, मुलींच्या आईसाठी दाखवलात, मग मुलांसाठी वगैरे काही?
हां, हो, मुलांना पण नाराज नाही करणार ताई, मुलांसाठी पण छान छान आहे.
<laughs>
केडिया व्हरायटी आहे
अच्छा,
केडी
हे हो केडिया, हो केडिया लहान मुलांसाठी भरपूर व्हरायटी आहे.
केडिया केडिया केडिया. हां हां हां.
अशी व्हरायटी, कलर्स, डिझाईन्स.
आणि हे पण मग 6 महिन्याच्या बाळापासून आहे?
हो, 6 महिन्यापासून सुरू आहे याच्यात.
अरे वा, क्या बात है.
आणि हे तुम्हाला बघा धोती स्टाईल दिली पॅन्ट, ह्याला पण छान काम दिले असं.
वाव, क्या बात.
आणि त्याला हे पट्टी म्हणजे डोक्याला असं म्हणतात.
म्हणजे घरातल्या फॅमिलीमधलं कोणीही नाराज नाही होणार आहे, सगळ्यांना मिळणार आहे.
नाही नाही नाही, सगळ्यांना भेटणार, सगळ्यांना भेटणार.
<laughs> आणि कलर ऑप्शन वगैरे भरपूर आहे त्याच्यामध्ये.
आणि मुलांचे पण मुलाच्या बाबासाठी
भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे. आणि बघा हे मोठ्यांचे, आता फक्त ताई लहान मुलांचं नाही तर मोठ्या दादांसाठी पण आहे असे केडिया, तुम्ही बघू शकता.
अच्छा, केडिया.
हे बघा या दादांनी घातले असं, तुम्ही बघू शकता असं एकदम छान दिसतंय, पूर्ण गेटअप छान दिसेल असं.
अच्छा, हा पूर्ण गेटअप असा होईल. अच्छा, म्हणजे ह्याच्या सहित पूर्ण सेट आहे का ते डोक्याला बांधलेलं आहे?
राईट राईट राईट, हो पूर्ण सेट
पोरं पोरं पोराचं
वा, क्या बात है, मस्त.
येणार. हां, एकदम व्हरायटी भरपूर आहे. हे बघा, हे तुम्ही धोती बघा, बघू शकता तुम्ही अशी, आणि फ्री साईजची धोती येणार एकदम.
अच्छा. दांडिया खेळताना काही प्रॉब्लेम येणार नाही?
नाही नाही नाही, आणि मेन कापड छान आहे, प्युअर कॉटन आहे, म्हणजे काय म्हणजे टोचण्यासारखं काहीच नाही याच्यात.
हां.
आणि व्हरायटी भरपूर भेटणार.
ओके.
आणि याला असं डोक्याला पट्टी पण दिली आहे बांधायला, आणि फुल सेट आहे भरपूर, कमीत कमी 6-7 कलर याच्यात ताई.
अच्छा, पूर्ण फुल सेट असेल. कलर ऑप्शन किती आहे त्याच्यामध्ये? ओके. आणि तुम्ही जॅकेट वेअर केलाय ते जॅकेट मग ते पण आहेत?
हो, हे जॅकेट्स तर तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटेल ताई.
ओके, लेडीजसाठी पण आणि साठी पण.
म्हणजे तुम्ही किड्स, लेडीज अँड जेंट्स तिन्ही व्हरायटी आहे आपल्याकडे.
अच्छा, मग त्या पण आम्हाला बघायला आवडतील.
हो, ते पण दाखवतो तुम्हाला. आमचं खाली सेक्शन आहे ते किड्स जॅकेट्स आणि मोठ्यांचे जॅकेट्स, त्यामुळे तुम्ही खाली ते व्हरायटी कव्हर करू शकता.
चलो.
हे तुम्ही बघू शकता. ह्याच्या आपल्याकडे फक्त स्कर्ट्स पण आहे, तर स्कर्ट्समध्ये पण तुम्हाला व्हरायटी भरपूर भेटेल. हे तुम्ही बघू शकता, मल्टी कलर स्कर्ट आहे असं.
अच्छा, फक्त स्कर्ट पण घेऊ शकतो.
हो, फक्त स्कर्ट्स पाहिजे फक्त स्कर्ट्स पण आहे, फक्त ब्लाऊज पाहिजे फक्त ब्लाऊज पण आहे.
अच्छा.
अशी व्हरायटी भरपूर आहे. तर स्कर्ट्समध्ये तुम्हाला व्हरायटी दाखवतोय. हे बघा, स्कर्ट्समध्ये असे हे तुम्हाला घेरा बिरा एकदम छान भेटणार एकदम.
भरपूर घेर आहे याला, घेरदार.
हो, 9-10 मीटरचा घेरा आहे एकदम. त्यात कलर्स पाहिजे कलर्स पण भेटेल तुम्हाला.
आणि फक्त स्कर्ट घ्यायचं म्हणजे काय स्टार्टिंग मध्ये मिळतं मग?
ते तुम्हाला 450पासून सुरू येत आहे, 450पासून.
अच्छा, म्हणजे ज्यांच्याकडे ब्लाऊज वगैरे आहे ते घेऊ शकतात फक्त स्कर्ट.
हो हो, फक्त स्कर्ट्स पाहिजे स्कर्ट्स पण आहे. आणि स्कर्टच नाही, तुम्हाला जर समजा धोती पाहिजे तर धोती पण आहे.
अच्छा,
असं नाही का पटियाला धोती स्टाईल, अशी धोती पण आहे.
वाव.
तुम्ही पाहू शकता, असे छान भरलेली धोती आहे. प्लेन धोती पाहिजे प्लेन धोती पण भेटेल तुम्हाला. अशी व्हरायटी भरपूर भेटेल तुम्हाला धोतीमध्ये.
फार सुंदर.
आणि असे फक्त तुम्हाला ब्लाऊज पाहिजे ब्लाऊज पण आहे. असं किड्स जॅकेट पाहिजे किड्स जॅकेट पण आहे. मोठ्यांचे जॅकेट पाहिजे मोठ्यांचे जॅकेट्स पण आहे.
अच्छा
जेंट्स जॅकेट पाहिजे जेंट्स जॅकेट पण आहे. म्हणजे तुम्हाला व्हरायटी भरपूर भेटेल. नवीन स्टाईल जॅकेट आलं बघा, हे पॉन्चो जॅकेट म्हणतात त्याला.
अच्छा.
हे एकदम आता लेटेस्ट ट्रेंडमध्ये चाललं आहे पॉन्चो जॅकेट. हे तुम्ही बघू, हो, हे बघा, असं तुम्ही असं जॅकेट तुम्ही बघू शकता की छान एकदम लॉंग जॅकेट आहे.
नवरात्र स्पेशल. हे धोतीवर आपण वापरू शकतो. छान, ओके, फार सुंदर आहे, मस्त न्यू कन्सेप्ट आहे.
धोतीवर पण वापरू शकतो हे जॅकेट. छान जॅकेट आहे. म्हणजे हो, न्यू कन्सेप्ट, नाचताना खूप छान दिसणार असं हे. आणि हे बघा, असं फुल स्लीव्हचं जॅकेट म्हणजे फुल स्लीव्हचे पण जॅकेट आहे आपल्याकडे.
अच्छा,
हे तुम्ही बघू शकता, असं छान जॅकेट आहे हा.
कॉलर वगैरे दिलेला आहे.
हां, म्हणजे तुम्ही कुठल्याही कुर्तावर, टॉपवर तुम्ही घालू शकता हे जॅकेट.
ते बॅक साईडला बघू शकता, भरपूर व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
हो, भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता.
स्लीवलेस करून घ्या तुम्ही.
हो, सगळ्यांनी फक्त अवश्य भेट द्या ही विनंती आहे. जेवढ्या लवकर येईल तुम्हाला लवकर तेवढ्या लवकर व्हरायटी भेटेल.
नक्की.
Thank you.